कुठं नुंगत फोन बोलू बोलू दे ना कुती बिन कसली
मला येरी मला
हॅलो बाबा मारली चापत दिली
आणि सेजल ताईंचा उद्या आहे पहिला पेपर. अभिनंदन घ्या घ्या.
मारली. आणि मामा इकडे जिरा सोडा पिता ना.
आता काय आम्ही जिरा सोडा पितो, जरा जिरवायचा आहे चहा.
आम्हाला कसलं तरी झाड दिसले. This is a लाजालू. ये बघो कैसे लाजताय. This is a लाजालू. हे बघा कसा. आणि आताच आहे ना आम्ही इकडे सगळी जेवायला बसल्या. इकडे इकडं इकडे ही वडापाववाली पण बसले जेवायला.
आणि इकडे आहे ना मी माझ्या फेवरेट कोळव्या आहेत वेगवेगळ्या. नाही बस आता जेवायला इथं मस्तपैकी. तर चला आपण जेवून घेऊया. इकडे आहे ना मम्मीने एवढा नाश्ता आणलाय, मेंदू वडा आणि डोसा. तर आम्ही आता खाऊ. पण कोळब्या दाखव ग, शेंडे कोळबी दाखव, कोळबी देखो. मम्मीला आज उपास आहे म्हणा, आप्पांना उपवास नाही आहे, मग आम्ही खाऊ.
तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Chaitu and chaitrali YouTube चॅनलवरती. तर मी डायरेक्ट गाडीतूनच ब्लॉग चालू केला. घाई झाली होती बकी. सकाळी मम्मीला मामांच्या जवळ सोडले, मामा असं गेल्या खिडकाळेश्वर मंदिरावर सगळी पाया पडायला गेल्या. तर मी पण तिकडंच चाललोय. तर आता डायरेक्ट तिकडे गेल्यावरच भेटू. ब्लॉगची चालू करायचा होता म्हणून मी एक व्हिडिओ काढली. तर आता तिकडे जाऊन भेटू. चैत्राली पण हल्ली सोनारीलाच आहे. आज चैत्रालीला पण भेटायला जायचे आहे. बोंबलतय ती. तर चला तिकडे गेल्यावर भेटू direct.
Hello guys, good morning. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सकाळ सकाळ मम्मीने आणलाय मला नाश्ता. आणि आज मी लवकर उठलोय कारण की मला झोपच खोकला येत होता. इकडे आहे ना मम्मीने एवढा नाश्ता आणलाय, मेंदू वडा आणि डोसा. तर आम्ही आता खाऊ, पण आम्ही आता सध्या डोसाच खाऊ, मेंदू वडा वाटलाच ठेवू तसंच.
आणि मी आहे ना मंदिरावर पोचलो आणि बाबांनी इकडे मावशी, इकडे मावशी आणि मामा इकडे जिरा सोडा पिता ना.
आता काय आम्ही जिरा सोडा पितो, जरा जिरवायचा आहे चहा.
आम्हाला कसलं तरी झाड दिसले. This is a लाजालू. ये बघो कैसे लाजताय. This is a लाजालू. हे बघा कसा वर्किंग झाड, लाजालूचा झाड इथं. आम्ही जिरा सोडा पितोय.
आणि आमचा खाऊन झाल्याच्या नंतर इकडं मम्मीने घेतलं कोळब्या साफ करायला. आणि इथं मी मम्मीचा मिशो चेक करते तर नीट चालतंय का नाही बघते.
बघूया आपण नीट चालते का, ऑर्डर बिर्डर होते का प्लेस इथले, बघूया, चेक करूया आपण. तोपर्यंत मम्मी इथे साफ करते कोळब्या. दाखव ग शेंडे, कोळबी दाखव, कोळबी देखो. मम्मीला आज उपवास आहे म्हणा, आणि आप्पांना उपवास नाही आहे, मग आम्ही खाऊ. आणि मी आहे ना फ्रेश वगैरे होऊन आलो आणि मम्मीनी काहीतरी आणलंय श्रीखंड ब्रेड बघा. आणि मम्मी गेली श्रीखंड आणायला. आम्रखंड नाही भेटला. हम्म, मम्मी आता खाईन श्रीखंड ब्रेड. तो चूक. आणि मम्मी आता खाते इकडे. कबुतरा बघ इकडे.
मी ना आताच आम्ही तिकडून आलो मंदिरावरून आणि मम्मीला सोडली अ, घरी. घरी सोडल्यानंतर मी चाललो सोनारीला चैत्रालीला भेटायला. दोन तीन दिवस गेलोच नाही. जर आली घरी तर घरी आणताय, तशी येईलच ती घरी. बघू आता काय बोलते तिकडे गेल्यावर समजेल. नुसते आरी करील आता. पोलीसवाले पकडले कोणाला तरी फुल तो राडा चालले.
आणि इकडे आहे ना मी माझ्या फेवरेट कोळ्या आहेत वेबवाल्या. आणि बस आता जेवायला इथं मस्तपैकी. तर चला आपण जेवून घेऊया. आणि आप्पा अजून आला नाही. मम्मीचा तर ब्रेड बीट खाऊन झालेला आहे. शेंडे काय मी जेवतो इथं. आणि आताच आहे ना माझं जेवण झालं. आता मी तुम्हाला भेटते डायरेक्ट नंतर. तर चलो बाय बाय.
हिच्याशी बोलता बोलताय ना मी पोचलो पण सोनारीला. कसली निघली बा बाहेर, हॉर्नचाच आवाज ऐकून बाहेर निघली. कशी एमट्या खाते बा. पपलू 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 कसला धावत आला. आ, चावली बोटा कुदाव नुंगत फोन बोलू बोलू दे ना कुतीविन कसली
मला येरी बनवली.
हॅलो बाबा मारली चापत दिली माझे. हम्म चल आतमध्ये चल.
मला उल्लू बनवली ना घरात. हॅट का आलो तुम्ही? मी ना तुमच्याशी बोलत.
धावत कोण आले? एकुदा कसा ब- लहान पोऱ्या कसा एकुदा येत पप्पा आला पप्पा आला तशी धावत आली शेंडी. चल.
आणि आता आमच्या इकडे घनश्याम आहेत ना, ते बसले जेवायला. आणि आता आम्ही निघलो घरी झाला. Bye bye.
हा आता घरी जायला निघलो खुश.
स्वतःच ठेवलेली मला.
हा? तू आता डबल येशील तरी?
चलो बाय बाय.
तू आता डबल तुझ्या मर्जीने येशील? ये अशी दहा बारा दिवस टाइम परत.
मगाशीच आम्ही घरी आलो आणि एक इथं ठेवली मी भाकरी ना खुई तर पीठ वगैरे काढून घेतलं आणि य झोपलं थांबा. आणि याचा डायरेक्ट स्लिपिंग झालं दरवाजाचा आवाज. आणि मम्मी इकडं मशनीवर बसल्या. तुम्ही एक येतात ना, मी इथं माकल्या उकडत टाकल्या कारण की चिल्ली बनवायला द्यायची आणि इथं माझ्या भाकरी होत्या. आणि सेजल ताईंचा उद्या आहे पहिला पेपर, अभिनंदन घ्या घ्या.
हम्म.
आणि इकडं आहे ना आम्ही आता यो आणि या चकल्या खाताव. आणि इकडं आमची पण इकडे गुड मॉर्निंग झालेली आहे गाईच मगाशीच. आणि इकडं मम्मी. आणि आता आहे ना आपण गेले चिल्ली बनवायला आणि मी यांना सूप पण सांगितलंय रातची पिवायला. आणि खायला स्ट्रॉबेरी. आणि आमच्या सेजल ताई इकडे अभ्यास करतात. काय चाललंय मग? मस्त मस्त. आणि मम्मी बाहेरच.
आणि आताच आहे ना आम्ही इकडे सगळी जेवायला बसल्या. इकडे इकडं इकडे ही वडापाववाली पण बसले जेवायला आणि ही वडापाववाली घरी आली.
आणि आता आहे ना आमचं जेवण वगैरे झाला आणि मी घेतली भांडी घासायला. आणि आमचे घनश्याम आहेत ना ते आंघोळ करतात. ए मारीन आला भूत आला आला. आठवू का भूताला? हा आठवू का? कॅमेरा चालू आहे. बावलट बोललो का? या बाहेर दाखवतो बरोबर. मी इकडे आहे ना आमच्या इथं बघा किती मोठी पाल आलेली आहे. ही बाई वरती ही बा
साडी पाचशे तशी आणू ती साडी पाचशे वाली आहे. हॅलो
हाकलवा तिला मम्मी बाहेर.
हॅलो.
ती बघ ती तिकडं आहे वरती वरती ये जरा
नको तुला.
वरती वर्षाची झटका मम्मी बाहेर घालवा तिला. वरती आहे बघा, बाहेर काढा तिला. निघ बरं मोके निघ. ही वरती आली. हा ना लवकर द्या. त्याची गेली आहे या त्याच्या घुसली मम्मी.
ती साडी ती साडी दाखव. ती साडी दाखव.
तर मी आहे ना मगाशीच फ्रेश वगैरे झालो आणि आपण कुठेतरी गेलतो. तर आजचा व्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good.